ही फक्त मराठीत नाही आहेत, मराठी भाषेत नाही आहेत आणि मोडी लिपीच्या पत्रातून नाही आहेत फक्त, म्हणजे त्याच्यात आहेतच, पण ती संस्कृतमध्ये आहेत, ती पोर्तुगीजमध्ये आहेत, ती डच भाषेत आहेत, ती इंग्लिश भाषेत आहेत, एवढंच काय ती फारसी भाषेत सुद्धा आहेत. आणि ही साधनं वेगवेगळ्या म्हणजे एका ठिकाणी कुठं आपण जमा केलेत असं नाही आहे, ती वेगवेगळ्या आर्काइव्हजमधून आहेत आणि ती जगभरातल्या आर्काइव्हजमधून आहेत. म्हणजे लंडनमधल्या सुद्धा आहेत, पॅरिसमधल्या सुद्धा आहेत, आणि नव्यानं आपल्याला काही अमेरिकेतले आर्काइव्ह किंवा म्युझियम्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मिळालेले आहेत. लिस्बनमध्ये खूप मोठा संग्रह आहे आपल्या ऐतिहासिक साधनांचा. आणि ही जी साधनं आहेत ती परत आपल्याला जशीच्या तशी वापरता येत नाही, ती संपादित करावी लागतात, कारण त्याच्यामध्ये अवांतर सुद्धा खूप गोष्टी असतात त्याच्यामध्ये. आणि मराठ्यांच्या इतिहासाची साधनं मराठीमध्ये कमी आणि इतर भाषातून जास्त आहेत. आणि आपल्या साधनांची विश्वासार्हता कशी ठरवायची हा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर असतो. कारण आपली जी सगळ्यात महत्त्वाचं शिवचरित्राचं साधन आपण म्हणतोय कुठलं, तर शिवभारत, ज्याला आपण शिवभारत म्हणतोय. मी चार वर्षापूर्वी तंजावरला गेलो होतो, तिथं सरस्वती महल लायब्ररी आहे. म्हणजे ते सरफोजी राजांनी जगातले त्यावेळेचे दुर्मिळ दुर्मिळ ग्रंथ जमा करून ती सर लायब्ररी तयार केली, त्याला सरस्वती महल असं नाव दिलंय. तुम्ही तंजावरला गेला तर तुम्ही ती बघा अवश्य. आणि त्याच्यामध्ये एक ग्रंथ आहे ज्याला शिवभारत म्हणतात. मला मी सुद्धा शिवभारतच म्हणत होतो त्याला आत्तापर्यंत, पण मी मूळ ग्रंथ बघायला मागितला तर तिथं काय तर त्याच्या अगोदरच आपल्या संशोधकांनी काहीतरी घोळ घातलेले होते, त्यामुळे ते दाखवेत ना. मग त्यांचे संचालक नेमका त्याच दिवशी त्या संचालकाचा पहिला दिवस होता आणि मग आम्ही गेलो, मग त्यांना अर्ज वगैरे केला, त्यांना समजून सांगितलं असं असं आलं वगैरे वगैरे. मग त्यांनी आम्हाला तो ग्रंथ बघायची परमिशन दिली, परवानगी दिली. आणि ज्यावेळेला पहिलंच पान त्या ग्रंथाचं मी बघितलं, ज्याला आपण शिवभारत म्हणतो, त्याच्यावर शिवपुराण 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 असं लिहिलेलं होतं सगळं. आता ही गोष्ट आपल्याला कुणी सांगितलीच नाही, म्हणजे त्याला शिवपुराण सुद्धा म्हटलं गेलं, त्याच्या पहिल्याच पानावरती शिवपुराण म्हटलं गेलं, हे कुणी सांगितलंच नाही. सगळे शिवपुराण, सगळे शिवभारत किंवा अनुपुराण असं काहीतरी त्याचं नाव सांगत होते. आता तो जो ग्रंथ लिहिलाय तो समकालीन आहे, त्याला त्याच्यातल्या घटना ह्या दुसऱ्या प्रत्यंतर पुराव्याने म्हणजे क्रॉस चेक जे म्हणतो ना त्यांना सिद्ध होत आहेत. पण त्याच्यामध्ये बाजीप्रभू देशपांडेंचं नाव नाही. अशा खूप मोठ्या गोष्टी आहेत की ज्या त्याच्यामध्ये वाघनखाचा उल्लेख नाही. आता रिसेंटली वाघनखाचा विषय म्हणून सांगतोय. अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये काऊक नावाचं शिवाजी महाराजांचा पहिला सेनापतीचं नाव येतं आहे. शिवाजी महाराजांनी पहिली जी लढाई केली पुरंदरची, त्याच्यामध्ये काऊक काऊक इतक्या वेळा त्यानं नाव दिलंय, पण ते काऊक कोण त्याचं आडनावच नाही दिलं. आणि तो ग्रंथ हायपर संस्कृत झालेला आहे. हायपर संस्कृत म्हणजे सगळ्या गोष्टींना संस्कृतायझेशन करायचं. साधं नाव असेल, आता काऊक त्याचं काय तर कावजी किंवा काय तर नाव असेल ना, तर ते सगळ्या गोष्टी त्यांना हायपर संस्कृत केल्यामुळं ती व्यक्ती नामं समजण्यामध्ये सुद्धा अडचण येते आणि ते अर्धवट काही गोष्टींची माहिती दिली त्यांनी. तर ही साधनांची आपल्या अशा गोष्टी आहेत. मग शिवभारत हे अस्सल साधन म्हटल्यावर मग बाजीप्रभू देशपांडेंचा पराक्रम त्याच्यात नाही, नोंदवलेलाच नाही, म्हणजे तो झालाच नाही का? तर तो आपल्याला दुसऱ्या साधनातून शोधून काढावा लागतो किंवा दुसऱ्या साधनातून घ्यावा लागतो. मग ती बांदल तकरीर असेल, जेधे करीना असेल, जेधे शखावली असेल, मग काही बकरी आहेत, मग बकरींच्या विश्वासार्हतेविषयी सुद्धा प्रश्नचिन्ह आहेत. म्हणजे एकाच बकरीत परस्पर विरोधी माहिती सुद्धा दिलेली असते. एक्क्याण्णव कलमी बखर आहे जी दत्ताजी पंत वाकनीसानं लिहिले असं म्हटलं जातं, पण त्याच्यामध्ये सुद्धा ती स्मृतीच्या आधारावर लिहिल्यामुळं काही गोष्टी इकडं तिकडं झालेल्या आहेत. सभासद बकरीत सुद्धा तसंच आहे, ती क्रोनॉलॉजी चुकलेली आहे, काही नावं इकडं तिकडे झालेत. त्यामुळं इतिहासाचं जरी ते साधन असलं, कुठलंही असेल, पत्र सुद्धा काही चुकीचे आहेत ना इतिहासाची, म्हणजे कुठली चुकीची असू शकते. आता महाराजांचं पत्र चुकीचं असू शकत नाही, कारण महाराज स्वतः ते माहिती देतात. पण आपल्या अफजल खान वधाच्या वेळीची माहिती देणारं एक पोर्तुगीजांचं पत्र आहे आणि ते समकालीन त्याच वेळेचं पत्र आहे. मग ते कोण म्हणणार की हे अस्सल साधन आहे बघा, लोकांना वाटणार की ते अस्सल साधन आहे, पण त्या पत्रामध्ये इतकी चुकीची माहिती आणि विपर्यास माहिती आलेली आहे जी कुठंच कुठल्याच प्रत्यंतर पुराव्यानं सिद्ध होत नाही. म्हणजे त्यात असं म्हटलं आहे, आणि ते पत्र शिवकालीन पत्रसार संग्रह जो भारत इतिहास संशोधन मंडळानं छापला आहे त्याच्यामध्ये सुद्धा छापलेला आहे, या बाळकृष्णांच्या ह्याच्यातमध्ये सुद्धा छापलेला आहे. पण ते पत्र समकालीन पत्र कसं चुकीचं असू शकतं याचं उदाहरण आहे.
म्हणजे साधनांची चर्चा करताना ह्या गोष्टी आपण लक्षात घ्याव्या लागतात की त्यात असं म्हटलं की शिवाजीनं स्वतःच्या आईला अफजल खानाकडे ओलीस ठेवलेलं होतं, असं त्या पत्रात आलंय. खरं नाहीच आहे, कारण जिजाऊ त्यावेळेला राजगडावर होत्या हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अनेक दुसऱ्या प्रत्यंतर पुराण ते सिद्ध होत्या आणि महाराजांची ती नीतीच नव्हती असं काही करण्याची. पण समकालीन पत्रात तो उल्लेख आल्यामुळं एका कादंबरीकारानं त्याच्यावर असा फुलोरा चढवलाय की एक वीस पंचवीस पानं त्याच्यावरच घालवलेत. आणि मग आपल्याला माहिती आहे की एक सिरियल आली होती राजा शिवछत्रपती, सगळ्यांनी बघितली असेल ती सुद्धा. तर त्या सिरियलमध्ये मग दाखवलं बघा, जिजाऊ आदिलशाच्या दरबारातच जातात, बुरखा वगैरे घालून दाखवले बघा तुम्ही. ते अशा काही गोष्टी समकालीन साधनातनं आल्या असल्या तरी त्या इतर पुराव्यांनी तपासून घ्याव्या लागतात. आणि इतिहास हे एक शास्त्र आहे. कोणी उठला आणि मग मी इतिहास मांडतो, लिहितो, बोलतो असं होत नाही. इतिहासाचं एक इंटरनॅशनल स्टँडर्डायझेशन आता झालं आहे त्या मांडणीचं, त्याला हिस्ट्रिओग्राफी म्हणतात, इतिहास लेखनशास्त्र म्हणतात. आणि आत्ता आपला इतिहास खूप पुढे गेला आहे. म्हणजे तो फक्त इतिहास इतिहासाच्या संदर्भ साधनावर आधार राहिलेला नाही आहे, तर तो आंतरशाखीय अभ्यासानं सुद्धा आता खूप गोष्टी इतिहासातल्या पुढं गेलेल्या आहेत, पुढं जात आहेत. आणि त्यामुळं फक्त संदर्भ साधनं जी आहेत ती सगळीच आपल्याला अभ्यासावी लागतात किंवा एकाच संदर्भ साधनाच्या आधारावर आपण एखाद्या गोष्टीची मांडणी करू शकत नाही. त्याला अनेक गोष्टी आपण क्रॉस चेक करून घ्याव्या लागतात.
वाघनखाबद्दल बरेच प्रश्न आले सर, म्हणजे त्यांचं स्वरूप बरंच वेगळं आहे. अच्छा, तो नंतर घ्या सर. ती ही सगळी वाघनखाचीच. मग आता ही काही शिवाजी महाराजांच्या
इतके प्रश्न आलेत की याला मला वाटतं रात्री नऊ वाजतील. आपण <laughs> तुम्हीच कंटाळाल, मला बोलायला काही कंटाळा नाही, पण थोडे थोडे महत्वाचे महत्वाचे तेवढे विषय घेऊया.
आपण सांगितल्याप्रमाणे नाटक, कादंबरी, सिनेमा या गोष्टीतून चुकीचा इतिहास समोर आणला आहे किंवा आला आहे. त्याप्रमाणे आपण केलेला अभ्यास व मिळवलेली नवीन माहिती व साधने याद्वारे आपण छत्रपती शिवाजी व संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित ग्रंथ, कादंबरी, एक विश्वासू व उपलब्ध असणारे पुरावे यावरून खरा इतिहास समोर येण्याची येण्यासाठी लिखाण करणार का, असं त्यांचं प्रश्न आहे.
ते ते तर करावं लागेल, पण अजून माझा अभ्यास सगळाच पूर्ण झालेला नाही आहे. आता फक्त शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष यावर्षी पूर्ण होतात. त्यानिमित्तानं मी एक असा संकल्प केलेला होता खूप वर्षापूर्वी की जिथं जिथं शिवाजी महाराज गेले तिथं तिथं आपण तो जाऊन भूगोल बघूया.
माझा फक्त आता तुमचा एक पट्टा किल्ला एक बघायचा राहिला आहे आणि साल्हेरचा एक किल्ला बघायचा राहिला आहे, म्हणजे साल्हेरचा साल्हेर मुल्हेर तेवढाच. बाकी सुरत असेल, जिंजी असेल किंवा दक्षिण दिग्विजय, तर मी तीन वेळा मी जाऊन आलो दक्षिणेत, खूप शिवाजी महाराजांनी पराक्रम केलेत. आणि हे सगळं पहिल्यांदा भूगोल येतोय आणि मग इतिहास येतोय, कारण आपले इतिहासकार, बहुतांशी इतिहासकार हे नुसतं बसून कागदपत्र तपासून कागदपत्रांचा अभ्यास करून लिहितात, पण जोपर्यंत आपण त्या ठिकाणावर जात नाही जिथं ते घटना घडल्या किंवा जिथं युद्ध घडली त्यांचा अभ्यास जोपर्यंत करत नाही तोपर्यंत मला वाटत नाही की अभ्यास पूर्ण होतं. माझं हे काम एक दोन तीन महिन्यामध्ये पूर्ण झालं तर मी पहिल्यांदा शिवाजी महाराजांच्या जीवनावरचं थोडंसं एक पिक्टोरियल बुक आणतोय, म्हणजे जे सहज लोकांना समजेल असं या वर्षामध्ये. आणि मोठे ग्रंथ लिहायचं तर ते काम पुढं बघू भविष्यात कसं जात आहे, अभ्यास पूर्ण जसा जाईल होईल तसं,
रायगडवरील कुत्र्याबद्दल,
काही अडचण नाही.
रायगडवरील जो कुत्रा समाधी आहे कंसामध्ये वाघ्या, त्यात किती तथ्य आहे? कारण इंग्रजांच्या काही चित्रांमध्ये ही समाधी नाही. आणि अजून एक दुसरा प्रश्न, मला माहीत नाही कुठल्या श्रोत्यांनी विचारलाय, पण दोन प्रश्न याच्यावर आलेले आहेत की कुत्रा कधी निघणार म्हणून.
कुत्रा कधी निघणार? महाराष्ट्राची मती आणि बुद्धी आणि शौर्य ज्या वेळेला परत पुन्हा जागृत होईल त्यावेळेला तो निघेल. पण तो कुत्रा हा इतिहासात नव्हता. शिवाजी महाराजांनी कुत्रे पाळले का? पाळले असतील, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही, पण इतिहासात संदर्भ नाही कारण नाही. महत्वाची गोष्ट, रायगडावरच्या शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी जो कुत्र्याचं शिल्प बसवलंय ते शिवाजी महाराजांच्या कुत्र्याचं आहे का? तर ते शंभर टक्के नाही आहे. ते तिथं कधी बसवलंय? एकोणीसशे छत्तीसला त्या ठिकाणी ते शिल्प आलंय, त्याच्या अगोदर ते नव्हतं. तिथे एक चौथरा होता ज्याला आर्थर क्रॉफर्ड नावाचा मुंबईचा अर्थकरण सांभाळतात त्याला काय म्हणतात, फायनान्स मिनिस्टर थोडक्यात म्हणा, तो गेला होता. त्याने एक पुस्तक लिहिलं आहे बॉम्बे अँड वेस्टर्न इंडिया, साधारण अठराशे पंच्याऐंशी नव्वदच्या दरम्यान ते छापलं. त्यामध्ये त्या चौथऱ्याचा स्केच त्यानं दिलाय आणि त्यानं त्याला क्रिमिनेशन प्लॅटफॉर्म ऑफ शिवाजी असं म्हटलंय, जिथे कुत्र्याच्या चौ पुतळ्याच्या खाली जो चौथरा आहे त्याला.
त्यावेळेला ते गेले, त्यानं त्या कुत्र्याची नोंद केलेली नाही, तशी दंतकथा त्यांनी कुणीच नोंद करून ठेवलेली नाही असा कुत्रा होता म्हणून. कुठल्या साध्या बखरीत सुद्धा, म्हणजे ज्याला आपण टाकाऊ संदर्भ साधन म्हणतो, अशा चिटणीसाच्या बखरीपासून त्या शिवदिग्विजय बखरीपासून कुठल्याही बखरीमध्ये बखरीमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांच्या कुत्र्याच्या श्वानाचा उल्लेख येत नाही. एक शिल्प जे मगाशी मी सांगितलं मल्लवा देसाईने बसवलेलं, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या खाली एक कुत्रा सदृश प्राणी दाखवला आहे, पण तो चित्ता आहे, कारण त्याचं जे तोंड आहे ते पिशवीत झाकलं गेलं आहे. आणि त्यावेळेला चित्ताहंट नावाचे एक प्रकार जो नंतरच्या काळात सुद्धा शाहू महाराजांच्या काळात सुद्धा होता, आणि तो जो सगळा प्रदेश आहे धारवाड आणि तो मल्लवाचा, तिथं चित्ते कर्नाटकात त्यावेळेला होते याचे पुरावे आहेत आणि ती शिकार तशी खेळली जायची, त्यामुळे तो तो चित्ता आहे. याच्याविषयी माझ्या मनात दुमत नाही, पण काही संशोधक काही शाहीर मुद्दामून सांगतात बघा ते कुत्र्याचा पुरावा आहे, तो कुत्र्याचा पुरावा आहे. पण ठीक आहे, एक एकदा आपण मान्य करू वादासाठी की ते कुत्रं आहे त्या शिल्पामध्ये, बरोबर. <laughs> तर तेच कुत्रं तिथं आहे का, तिथं जिथं बसवलं तिथं, म्हणजे ज्याचा इतिहासाच्या संदर्भ साधनात कुठेही उल्लेख नाही ते कुत्रं तिथं आलं का? परवा असं सहज वाचत असताना होळकरांचंच एक संदर्भ साधनांचं पुस्तक वाचत होतं, त्याच्यामध्ये त्या त्या सत्ताधीशांचं मी नाव सांगत नाही, ही ती ही कथा साधारण अठराशेच्या अगोदरची आहे, इसवी सन अठराशे ते अठराशे पन्नास ते अठराशेच्या अगोदरची आहे, की तो राजा वारला आणि त्या राजानं त्या राजाची, माझ्याकडे फोटो आहे तर उगीच मी काय तर उगीच असं सांगतोय असं नाही, त्या राजाबरोबर अनेक राण्या सती घालवल्या गेल्या आणि त्याबरोबरच त्याची एक अत्यंत आवडती कुत्री होती जिचं नाव गुलबदन, ती सुद्धा त्याच्यात जाळली गेली. असं कुत्रा चितेत जाळल्याचं एक एकच उदाहरण मला इतिहासात सापडलं.
आणि शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी इथं का आणला, तर शिवाजी महाराजांची समाधी ही शिवाजी महाराजांची समाधी नाही आहे, तर ज्या ठिकाणी कुत्रा बसवला आहे ती शिवाजी महाराजांची समाधी आहे. असं एक पुस्तक इसवी सन दोन हजार मध्ये, नाव घेऊन सांगतो, गोपाल चांदोरकर नावाच्या पुण्याच्या एका आर्किटेक्चराने लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव शोध शिवसमाधीचा आहे. ती पुस्तिका आहे. त्या पुस्तिकामध्ये या महोदयांनी असे तारे तोडले की आत्ताची जी अष्टकोनी शिवाजी महाराजांची समाधी आहे ती समाधी ही एका अष्टकोनी मनोरा, रायगडच्या, तुम्ही गेला असाल रायगडच्या भोवतीनं मनोरे आहेत बघा, स्तंभ आहेत, त्या स्तंभाचा पाया आहे. आणि मग शिवाजी महाराजांची समाधी कुठली, तर शिवाजी महाराजांची समाधी ही जिथं कुत्रा बसवलाय ती शिवाजी महाराजांची समाधी आहे. असं पुस्तक आहे, आज सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. पण ज्या वेळेला मी पहिल्यांदा ते वाचल्यावर मला तर शंका आली की अरे असं कसं काय असू शकतं, म्हणजे इतके मग सगळे मूर्ख होते का लोक. मग त्याच्यानंतर मी अभ्यास केला त्याचा. मग शिवाजी महाराजांची समाधी ही जगदीश्वराच्या प्रासादाच्या समोरच होती, याचे काय पुरावे आहेत? तर बखरीत शिवाजी महाराजांना महादेवाच्या मंदिरासमोर अग्नी दिला गेला याची माहिती आहे. पण एक सर्वोत्तम पुरावा ज्याला आपण फर्स्ट हँड रेफरन्स मिळतो तो मला मिळाला, तो अठराशे अठराचा, ज्या वेळेला पेशव्यांच्याकडून हा रायगड किल्ला इंग्रजांच्या कर्नल प्रॉथर नावाच्या व्यक्तीनं जिंकून घेतला दहा मे अठराशे अठरा रोजी. त्याच दिवशी तो गडावर गेलाय आणि त्यानं रायगडावरूनच आपल्या वरिष्ठांना लिहिलेली पत्र उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये त्यानं शिवाजी महाराजांच्या या समाधीचा उल्लेख केला आहे. अष्टकोनीची समाधी आहे शिवाजी महाराजांची, ती कशी विपन्न अवस्थेत आहे हे त्यांना अठराशे अठराला लिहून ठेवलंय. त्यामुळे ती समाधी शिवाजी महाराजांच्या ह्याच्याविषयी आपण दुमत असायचं कारणच राहिलेलं नाही, कारण ते खूप जुना संदर्भ आपल्याला मिळाला शिवाजी महाराजांच्या समाधीचा. मग पुढं अभ्यास करता करता माझं असं लक्षात आलं की ह्या शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करायचा म्हणून बाळ गंगाधर टिळक आणि त्यांच्याबरोबरच्या कंपूनं खूप मोठा फंड गोळा केला होता. शिवाजी फंड त्याचं नाव. आणि तो फंड गोळा केला एक अठराशे पंच्याण्णव पासून ही शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराची मोहीम त्यांनी सुरू केली. पण एकोणीसशे सत्तावीस सव्वीसला शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार झालाय.
बघा किती मोठा कालावधी आहे. तेवढ्या कालावधीमध्ये हे पैसे फक्त जमा केले, समाधीचा जीर्णोद्धारच केला नाही. टिळकांचं निधन झालं वीस मध्ये, त्यानंतर सुद्धा पाच सहा वर्ष हे समाधीच्या जीर्णोद्धाराची काही मुवमेंट चालवली नाही. पण शिवाजी महाराजांच्या जन्माला तीनशे वर्षे एकोणीसशे सत्तावीसला होत होती, म्हणून सत्यशोधकांनी एक मोहीम सुरू केली की शिवाजी महाराजांची जी स्मृतीस्थळं आहेत त्यांचा आपण जीर्णोद्धार केला पाहिजे. आणि म्हणून त्याच्यातून शंकरराव मोरे, भास्करराव जाधव त्यावेळेला शिक्षण मंत्री होते महाराष्ट्राचे. एकोणीसशे सत्तावीस इंग्रजांचं राज्य असले तरी त्यावेळेला थोडीशी स्वायत्तता आपल्याला मिळालेली होती. तर यांनी शिवनेरीचं शिवाजी महाराजांचं जन्मस्थानाची पुनर्बांधणी करायची मोहीम सुरू केली. मग ही नची केळकर आणि ही जी काही सगळी मंडळी होती ह्यांना जाग आली की आपल्याला सुद्धा आता शिवनेरीचं जन्मस्थान उभा राहतंय तर आपल्याला सुद्धा काहीतरी हालचाली केल्या पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी परत ती समाधी जीर्णोद्धार करायला सुरुवात केली. पैसे अगोदरच होते. इंग्रज सरकारनं असं सांगितलं की तुम्ही म्हणजे ही मोहीम सत्यशोधकांचा आणि शिवभक्तांचा त्यावेळेच्या एक रेटा लागल्यामुळं तुम्ही जर हे करणार नसाल तर आम्ही सरकारी पैशाने हे करणार असं सांगितल्यानंतर ती जीर्णोद्धार सुरू केला. आणि त्यावेळा तात्यासाहेब सुळे नावाच्या व्यक्तींना त्या समाधी जीर्णोद्धाराचं कंत्राट दिलं गेलं. आणि मग ती समाधी उभी राहिली. मग त्या समाधीत शिवाय शिवरायांच्या अस्थिरक्षा मिळाल्या. मग तिथंच एक उदमांजराची कवटी मिळाली. मग ती कवटी कलकत्त्याला ह्याला पाठवली फ्लॉरेन्सिक रिपोर्टला. त्यांचं अस्सल पत्र मला परवाच मिळालं दोन महिन्यापूर्वी. ते पत्रच भास्करराव जाधवांना आलेलं जे पत्र आहे त्यावेळेला ते मला मिळालेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट काय तो मिळाला आहे. मग ते कुत्र्याचं स्कल नाही आहे, म्हणजे कुत्र्याची ती कवटी नाही आहे आणि ते जळालेलं नाही आहे, हे सुद्धा त्याच्यातनं उघड झालेलं आहे सगळं. कारण हे सगळ्या गिमिक्स केल्या गेलेल्या होत्या. बघा तिथं कुत्र्याची कवटी मिळाली, आम्ही म्हणतो होतो की नाही तिथं कुत्रा आहे, असं सांगायसाठी ते केलेल्या गोष्टी होत्या. हे सगळं सत्तावीसला पूर्ण झालं समाधीचा सगळा विषय. एकोणीसशे छत्तीसला ही मंडळी परत कशासाठी ते कुत्रा बसवला त्यांनी, तर त्यांनी काय केलं की पैसे गोळा करायचे होते शिवाजी महाराजांच्या नावावर म्हणून, आणि ती मोहीम सुरूच ठेवली. आणि ते गेले तुकोजीराव होळकरांच्याकडं. आता ही कथा कुणी लिहिली तर गोणी दांडेकरांच्या पुस्तकात आहे. रायगडवर ज्यांनी ज्यांनी प्रवास वर्णन लिहिलेत किंवा रायगडवर ज्यांनी ज्यांनी लिहिलंय त्यांच्या बहुतांशी सगळ्यांच्या, एक दोन लोक सोडली तर बहुतांशी सगळ्या लोकांच्या पुस्तकांमधून ही कथा आहे की शिवाजी महाराजांच्या समाधीला निधी मागणारी मंडळी तुकोजीराव होळकरांच्याकडे गेले. पण तुकोजीराव होळकर हे घाबरट होते, ते इंग्रजांना घाबरत होते.
की मी जर शिवाजी महाराजांच्या समाधीला स्मारकाला पैसे दिले तर इंग्रजांचं माझ्यावर काहीतर वेगळंच मत तयार होईल असं लिहिलेलं आहे. हे खरं नाही आहे, हे खोटं आहे सगळं, पण लिहिलेलं तुम्हाला सांगतो, त्या पैसे गोळा करणाऱ्यांनी सांगितलेली कथा. आणि ज्या वेळेला ही लोकं गेलेली होती त्यावेळेला होळकरांच्या राणीचं एक कुत्रं निधन पावलं होतं, त्यामध्ये दुःखात होते. आणि मग त्यांनी सांगितलं की मी शिवाजी राजाच्या समाधीला काय पैसे देणार नाही, स्मारकाला देणार नाही, मी कुत्र्याच्या स्मारकाला देऊ शकतो, आमचं सुद्धा कुत्रं मेलं आणि ते उभा करा. आता ह्या कथेला काय आधार आहे का? ह्याला काहीही आधार नाही. फक्त हे त्या त्या पुस्तकात खोटी कथा ही लिहिलेली आहे, भाकड कथा लिहिली गेलेली आहे. कारण तुकोजीराव होळकर हे राजर्षी शाहू महाराजांचे स्नेही होते, मित्र होते. तुकोजीराव होळकर आणि शाहू महाराजांनी मिळून धनगर मराठा विवाह घडवून आणायचं ठरवलेलं होतं. त्यानंतर तुकोरा तुकोजीरावांचे चिरंजीव यशवंतराव होळकरांच्या बरोबर शाहू महाराजांच्या बहिणीचा विवाह झाला सुद्धा. हे सगळं झालं. तुकोजीराव होळकर अत्यंत शिवप्रेमी होते. जे मराठीतलं पहिलं शिवचरित्र आपण ज्याला म्हणतो केळुसकर गुरुजींचं, त्या पुस्तकाला त्यांनी खूप मोठी देणगी दिलेली होती. शिवाजी महाराजांच्या पुण्यातल्या स्मारकाला देणगी दिलेली होती. त्यामुळं हे जे काय सांगितलं जातं की ते शिवाजी महाराजांच्या स्मारकाला देणगी द्यायला घाबरत होते आणि हे होतं आणि ते होतं, हे सगळं झूट आहे. पण एवढं सगळं करून आपण किती म्हणजे शिवाजी महाराजांचं फक्त आपण नाव घेतोय, तरीही या मंडळींनी तिथं जाऊन ते कुत्र्याचं शिल्प बसवलं. शिल्प बसवलं ते बसवलं, त्यांनी त्या ठिकाणी गडकऱ्यांच्या राजसन्यास नाटकाची जी अर्पण पत्रिका आहे ती जशीच्या तशी शिलाफलकावर कोरून घेतली. अजून सुद्धा तो संगमरवरामधला शिलाफलक तिथं आहे. आता ह्याच्यातला हेतू काय? इतिहासातलं नसणारं कुत्र्याचं शिल्प बसवायचं. गडकऱ्यांचा रायगड हे इतिहासाचं सगळ्यात मोठं साधन आहे. भौतिक साधन कुठलं असेल शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं तर रायगड किल्ला आहे. त्या ठिकाणी तुम्ही शिवाजी महाराज, संभाजी महाराज, छत्रपती कुळाची बदनामी करणाऱ्या नाटकाची अर्पण पत्रिकेचंच बसवायचं त्या ठिकाणी. आणि हे सगळं घडवून आणल्यानंतर काही वर्षानंतर पुस्तकं लिहायची आणि असं सांगायचं की शिवाजी महाराजांची मूळची समाधी शिवाजी महाराजांची नाही आणि कुत्रा जिथं बसवलाय ती शिवाजी महाराजांची समाधी आहे. हे फार मोठं षडयंत्र आहे. फक्त शिवप्रेमाची झूल घेऊन केलेलं षडयंत्र आहे.
आणि त्यामुळं जरी तो शिवाजी महाराजांचा कुत्रा असेल, समजा मिळाला पुरावा काय तर की तिथं होतं नव्हतं हे आपण आत्ता सांगतोयच, पण मिळालंच तरी ते काढलं पाहिजे, कारण त्याच्या पाठीमागं असे तुकोजीराव होळकरांच्या पासून ते शिवाजी महाराज संभाजी महाराजांना बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. आणि कधी तर सुजान महाराष्ट्राला याच्याविषयी जाग येईल, तो समजून घेईल की हे नेमकं काय, त्यावेळा तो पुतळा तिथं राहणार नाही.